आज एक महत्त्वाचं डिटेक्शनच्या बाबतीत आपण माहिती देतो आहे. लोणंद पोलीस स्टेशनला 312/24 या CR क्रमांकाखाली खुनाचा एक गुन्हा आज डिटेक्ट झालेला आहे. याच्यामध्ये एक सुरुवातीला एक पुरुष जातीचा प्रेत रेल्वे स्टेशनच्या जवळ सापडलेला होता. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची ओळख स्थानिक पोलिसांना नव्हती. त्याच्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखा त्याचबरोबर लोणंद पोलीस स्टेशन दोघांनी मिळून या तपासाची सुरुवात केली. या मैतापासून वेगवेगळ्या तांत्रिक पद्धती तपास करण्याचा प्रयत्न करून काही गोष्टी गोळा करण्यात आले आणि त्याच्यातून शक्यतो आरोपी कोण आहे या बाबतीत माहिती प्राप्त झाली आणि त्या व्यक्तीपर्यंत आपण पोहोचलो. त्यांनी लगेच या गुन्ह्यामध्ये कबुली दिली. हा जो व्यक्ती आहे आरोपी तो मैताचा ओळखीचा होता, मुंबई साईडचे सगळे राहणारे आहे आणि याची लोणंद भागात भेट झाली. जुने वादाच्या कारणामुळे या आरोपीने या मैताला मारलेला होता आणि आता या गुन्ह्यामध्ये त्यांनी कबुली दिलेली आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. माननीय न्यायालयाच्या समोर याला हजर करून जास्तीत जास्त PC मागून या गुन्ह्यामध्ये अजून काय पुरावे आहे का त्या बाबतीत सध्या आम्ही तपास करतो. धन्यवाद.